नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत मंत्रालय बाहेर. आपल्यासोबत आमदार बच्चू कडू आहेत. आज सकाळपासूनच ते या मंत्रालय बाहेर ही आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. अनेक अपंग बांधव देखील त्यांच्यासोबत जे ते असताना पाहायला मिळतात. त्यांच्या अनेक मागण्या आहेत, त्याच मागण्या काय आहेत हेच आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. नक्कीच आपल्यासोबत थेट आमदार बच्चू कडू आहेत, आपण त्यांच्या संवाद साधणार आहोत. बंगाल आमदाराला मंत्रालय बाहेर बसण्याची म्हणजे वेळ आलेली आहे, काय अशी म्हणजे वेळ
मला वाटतं एक जी संवेदना आणि संवाद आहे तो संपलेला आहे शासनाचा. त्यांनी मंत्रालय निर्माण केलं त्याबद्दल शिंदे साहेबांचा आभारच मानतोय, परंतु मंत्रालय निर्माण झाल्यानंतर इतर राज्यामध्ये 6,000, 3,000, 4,000 अशा प्रकारचं पेन्शन दिव्यांगांना दिलं जातं आणि इथं मंत्रालय असून सुद्धा 1,500 रुपये आणि ते सुद्धा वेळेवर नाही, ते सुद्धा वेळेवर भेटत नाही. अजूनही 3 महिन्याचं पेन्शन नाही. श्रावणबाळ योजनेचे तर 200 केंद्र सरकारनं 3 वर्षापासून दिले नाही. अजितदादांना आम्हाला विधानसभेत सांगितलं होतं का 5 तारखेच्या आत जर पगार भेटला नाही तर आम्ही सचिवाचा पगार होऊ देणार नाही, त्यांचा पगार बंद करू. पण 2 महिने उलटले, काही फायदा झाला नाही. एकतर आमचं पेन्शन 6,000 करावं, घरकुलांची योजना जागेसहित द्यावी. 200 स्क्वेअर फूटच्या जागेचा शासन निर्णय आहे पण अंमलबजावणी होत नाही. आमदार 10 लाख रुपये खर्च करत नाही दिव्यांगावर, त्याच्या आमदारीतून खर्च करायला पाहिजे. 5% राशी तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था खर्च करत नाही. शिक्षणाचं पूर्ण वाटोळं झालं. दिव्यांगासाठी स्वतंत्र विद्यापीठ आम्ही मागितलं होतं, यासाठी मुख्यमंत्र्यांनी 3 बैठकी घेतल्या, तसे निर्देशही दिले घरकुलाच्या बाबतीत सगळं, पण काही फायदा झाला नाही. 1400 कोटीची तरतूद केली, 1200 कोटी कर्मचाऱ्यावरच खर्च होतं आणि दिव्यांग मंत्रालय झालं, पण आयुक्त आहे आणि सचिव आहे, खाली जिल्ह्याला कोणीही अधिकारी दिलेला नाही. मग एवढे 2 वर्ष होऊन जर तुम्ही खाली तुमचा जर अधिकारी देत नसेल तर त्याला अर्थ नाही आहे. आणि म्हणून ज्याला 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी सरकार जर पाझर फुटत नसेल तर आम्ही रात्रभर या पावसात बसायला तयार आहोत. सरकारनं हे बद्दुआ घेऊ नका, या बद्दुआ त्यांना अतिशय वाईट लागतील. तुम्ही यावर तातडीनं विचार करावा सरकारनं. आम्ही 4 तासापासून या धोधो पावसात बसलेलो आहोत. काही दिव्यांग आमदार निवासामध्ये अंदर घुसलेले आहे. आम्ही अधिक जास्त वेळ सहन करू शकत नाही. आम्ही स्वतःला काही करून घेऊ आणि आमचं आंदोलनाचं उग्र रूप आम्ही धारण केल्याशिवाय राहणार नाही.
अब्दुल सत्तार देखील या आंदोलनामध्ये संवाद साधण्यासाठी आले होते, त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलंय?
त्यांनी सांगितलं का मुख्यमंत्री मीटिंग घेणार. मीटिंगा तर 3 झाल्या ना, 3 मिटिंगा झाल्या, मुख्यमंत्र्यांनी निर्देशही दिले, मग निर्देशाची अंमलबजावणी का होत नाही?
मुळात तो प्रश्न आहे. 2013चा शासन निर्णय आपला सर्वोच्च न्यायालयानं निर्णय दिला होता का सगळे दिव्यांग आणि हमाली काम करणारे हमाल यांना सगळ्यांना अंत्योदय लागू करा. काही अंमलबजावणी नाही. भुजबळ साहेबांना आम्ही सांगून सांगून थकलो, मीटिंग झाली पण काही फायदा झाला नाही.
आता यापुढे तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर तुमची भूमिका काय?
पाहू आता पुढे उद्यापासून प्रत्येक गावात आमचे दिव्यांग टाकीवर चढणार संपूर्ण महाराष्ट्रात.
नक्कीच आपण पाहिलं तर आमदार बच्चू कडू आज दुपारपासूनच मंत्रालयाबाहेर सर्व दिव्यांग बांधवांसोबत ठिय्या आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. दिव्यांग बांधवांच्या अनेक मागण्या आहेत, त्यांनी त्या लावून धरलेल्या पाहायला मिळतात. त्यातील मागणी म्हणजे दिव्यांग बांधवांची पेन्शन जी आहे ती 6,000 रुपये करण्यात यावी, त्याचबरोबर घरकुल योजना जी आहे ती जागेसकट सरकारने लागू केली पाहिजे, त्याचबरोबर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग भवन जे आहे ते बांधण्यात यावं, अशा अनेक मागण्या घेऊन आमदार बच्चू कडू हे मंत्रालयाबाहेर जे आहे ते बसलेले पाहायला मिळतात आंदोलनाकरिता. आणि नक्कीच या आंदोलनाची दखल कुणी घेतली नाही असं म्हणता येणार नाही, कारण की अब्दुल सत्तार यांनी या आंदोलकांना तसेच आमदार बच्चू कडू यांना देखील जी आहे ती भेट दिली. त्यांनी सांगितलं की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी बैठक होणार आहे, परंतु आमदार बच्चू कडू असं म्हणत आहेत की अनेक बैठका ज्या आहेत त्या झाल्या, परंतु त्या बैठकीतून कोणता तोडगा जो आहे तो निघालेला नाही आहे आणि त्याचमुळे सर्व आंदोलक जे आहेत ते मंत्रालयाबाहेर आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. नक्कीच आता हे पाहणं गरजेचं ठरणार आहे की सर्व दिव्यांग बांधवांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सरकार पूर्ण करणार का, तसेच मागणी पूर्ण झाली नाही तर सर्व आंदोलकांचा तसेच आमदार बच्चू कडू यांनी हे सरकारला आव्हान केलं आहे की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग बांधव पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन करेल. नक्कीच अत्यंत गंभीर जे ते वक्तव्य आमदार बच्चू कडू यांनी केलेले पाहायला मिळतंय आणि आता या संपूर्ण आंदोलनाची दखल सरकार कशा पद्धतीने घेईल हे पाहणं जे ते गरजेचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.